अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात दिग्गज नेत्यांना टक्कर देण्यासाठी धनगर आंदोलनाचे प्रणेते तसेच राहुरीतील धनगर समाजाचे नेते अण्णासाहेब बाचकर हे निवडणुकीच्या रिंगणात उतरले असून धनगर आरक्षण, मराठा आरक्षण, मुस्लिम आरक्षण या प्रश्नांबरोबरच वाढत्या बेरोजगारीने त्रस्त असलेल्या अहमदनगर दक्षिण जिल्ह्यातील जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी आपण उमेदवारी करत असल्याचे बाचकर यांनी सांगितलंय.
मी अण्णासाहेब रंगनाथ बाचकर, दक्षिण लोकसभा अहमदनगर मतदारसंघामधून धनगर समाजाचा आणि OBC पॅटर्नमधून बहुजन आझाद पार्टीचा उमेदवार म्हणून मी उभा राहत आहे. खऱ्या अर्थाने धनगर समाजावर, मुस्लिम समाजावर आणि मराठा समाजावर आणि इतर समाजावर सरकारने जे आरक्षण दिलं नाही हा फार मोठा धक्का दिला आणि सातत्याने 70 वर्षे धनगर समाजाला आरक्षण मिळालं नाही, म्हणून आमचा हक्काचा खासदार झाल्याशिवाय आम्हाला आमचं आरक्षण दिल्लीमध्ये मिळणार नाही. यशवंतराव होळकर आणि अहिल्याबाई होळकरांनी पार्लमेंट बोर्डामध्ये मोठी जागा दिली, जे आज पार्लमेंट बोर्ड उभा आहे ती धनगर समाजाची जागा आहे. खऱ्या अर्थाने आम्ही प्रस्थापितांच्या विरोधात विस्थापित म्हणून आता हा संघर्ष आम्हाला धनशक्तीच्या विरोधात आम्हाला हा संघर्ष करून आम्हाला खासदार होऊन हा लढा द्यायचा आणि हे प्रश्न प्रलंबित आहे ते सोडायचे. राहुरी तालुक्यामध्ये केकरेंसाठी माझ्या कुटुंबाने आणि अनेक कुटुंबांनी मिलिटरीला जमिनी दिल्या, तोही प्रश्न अजून प्रलंबित आहे. ते विस्थापित झालेल्या लोकांचा प्रश्न प्रलंबित आहे, तो सोडवणं बाकी आहे. मुळा धरणासाठी आमच्या कुटुंबाने आणि इतर लोकांनी जमिनी दिल्या, त्यांचं 100% पुनर्वसन झालं नाही आणि त्या प्रकल्पग्रस्तांच्या मुलांना नोकऱ्या मिळाल्या नाही आणि त्या लोकांचे प्रश्न प्रलंबित आहे, तेही प्रश्न सोडायचे. महात्मा फुले कृषी विद्यापीठामध्ये आमच्या कुटुंबाने जमिनी दिल्या, अनेक कुटुंबांनी जमिनी दिल्या 6 गावांनी, त्याही लोकांचे मुलांचे शिक्षणाचे नोकऱ्याचे प्रश्न प्रलंबित आहे, तेही सोडायचे. जायकवाडी पैठण धरणामध्ये आमच्या जमिनी गेल्या, 4-4 प्रकल्पाला जमिनी जाऊन आम्ही विस्थापित झालो आणि सरकारचं आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला घटनेमध्ये STच्या 47 जाती असून त्यामध्ये 36 नंबरला धनगर समाजाचा उल्लेख असून आम्हाला सातत्याने फसवण्यात आलं, आम्हाला आरक्षण मिळालं नाही. म्हणून MIDC सारखा प्रश्न असन प्रत्येक दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये चांगली MIDC यायला पाहिजे. ती आल्यानंतर जे मुलं शिकतात, सुशिक्षित बेरोजगारांचा प्रश्न आहे तो सुटेल, अशी मी जर खासदार झालो तो नक्की सोडीन. आणि आता ह्या छावण्या आल्या, त्या छावण्यामध्ये आतापर्यंत जेवढ्या दरवर्षी छावण्या येतात तर त्या छावण्यामध्ये फक्त मोठ्या जनावरांना चारा दिला जातो आणि त्यांना अनुदान दिलं जातं. माझ्या शेळ्या, मेंढ्या, बकऱ्या यांना अद्याप आतापर्यंत चारा मिळत नाही, त्यांना अनुदान नाही, त्यांना पाणी नाही. आणि माझा मेंढपाळ रानोमाळ हिंडतो आणि संध्याकाळी येतो, ते पाणी कुठं मिळतं नाही मिळतं. इतकी मोठी मेंढपाळांची माझी खूप मोठी कुचंबना आणि हाल आहे. खऱ्या अर्थाने हे प्रश्न सोडवण्यासाठी मला खासदार व्हायचं, माझा कोणाशीही विरोध नाही आणि वाद नाही, परंतु हे जे प्रश्न आहे ह्या प्रश्नासाठी लोकसभेमध्ये धनगर समाजाचा अद्याप एकही खासदार निवडून गेलेला नाही आणि कुठल्याही पक्षाने पार्टीना उमेदवार म्हणून उमेदवारी दिली नाही. आणि जर उमेदवारी दिली तर खासदार झाल्यानंतर तो प्रश्न मांडीन आणि समाजाचा प्रश्न सुटन. पण हे पक्ष मी आतापर्यंत बऱ्याच पक्षांमध्ये मी विचारणा केली, तुम्ही आम्हाला का उमेदवारी देत नाही? ते म्हणते तुम्ही पैसे खर्च करू शकत नाही आणि मग तुम्ही पैसे खर्च केले नाही तर तुम्ही निवडून येणार नाही. आता आमच्याकडे पैसेच नाही, आम्ही विस्थापित झालेले माणसं आम्ही पैसे आणायचे कुठून? विस्थापित झालेले माणसं आम्ही पैसे आणायचे कुठून? आता खऱ्या अर्थाने हा संघर्ष आमचा प्रस्थापितांच्या विरोधात विस्थापितांचा आहे, धनशक्तीच्या विरोधात जनशक्तीचा आमचा हा संघर्ष आहे. आणि दक्षिण लोकसभेमध्ये धनगर समाजाचं 4,05,000 धनगर समाजाचं मतदान आहे. याच्यामध्ये समाज एक ना एक फुली मला मारणार आणि इतर मागासवर्गीय मायनॉरिटीचा उमेदवार म्हणून मला 100% मला मतं मिळते. 17-18 लाखामध्ये जे मतदान होईल, 9-10 लाख मतदान होईल, त्या मतदानामध्ये धनगर समाजाचं 4 लाख मायनॉरिटीचे मतं म्हणून मी उमेदवार म्हणून मतदान मला मिळेल. 4-5 लाखामध्ये मी खासदार होईन. आणि आरक्षणाचे जे प्रश्न आहे, धनगर समाजाचा प्राधान्याने, मराठी समाजाचं प्राधान्याने आणि मुस्लिम समाजाचं प्राधान्याने हे जे आरक्षणाचे प्रश्न आहे हे मी 100% मी सोडीन आणि मी खासदार झाल्यानंतर जे पाण्याचा प्रश्न असन, जो विजेचा प्रश्न असन, जो शेतीला रस्ता पाहिजे आणि मूलभूत गरजा म्हणजे जे मुलं शिकतात, शिकल्यानंतर मुलांना नोकऱ्या मिळाल्या पाहिजे, MIDCचा प्रश्न फार महत्त्वाचा आहे. हे प्रश्न मी नक्की सोडीन आणि मला खात्री आहे मी खासदार नक्की होणार अशी मी ग्वाही देतो. आणि मला खासदार करण्यासाठी जनसामान्य जनता माझ्या पाठीशी उभी आहे.
बाचकर यांनी अहमदनगर निवडणूक कार्यालयात बहुजन आझाद पार्टीच्या वतीने उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. प्रतिनिधी रोहित पाटील, MY NEWS, Ahmednagar.